नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. ऑनलाईन जाळ्यात ओढलं आणि व्हॅलेंटाईन डेला घरी बोलावलं, मुलीने वृद्धाला चुना लावला. नेमकं हे प्रकरण कुठे घडलं आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. इंदूरमधील एरोड्रोम पोलीस स्टेशन परिसरात एक वृद्ध व्यक्ती डेटिंग ॲपद्वारे फसवणुकीचा शिकार झाला. एका मुलीने त्याला प्रेम जाळ्यात ओढून त्याच्याकडून पैसे लुटले. पीडित व्यक्ती कारखान्याचा प्रमुख आहे. त्या मुलीने डेटिंग ॲपचा वापर करून वृद्धाला तिच्या घरी बोलावले आणि त्याला लुटले. डेटिंग ॲप्स फक्त प्रेमासाठीच नाही तर फसवणुकीसाठी देखील वापरले जात आहेत. पोलिसांनी या प्रकरणात तीन आरोपींना अटक केली आहे. तपास सुरू असून आरोपींविरोधात कठोर कारवाई करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली. डी सी पी विनोद मीना यांनी ऑनलाईन मैत्री आणि सोशल मीडिया फसवणुकीबद्दल नागरिकांना सावधगिरीचे आवाहन केले आहे. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी इंदूरमध्ये एका वृद्ध व्यक्तीला डेटिंग ॲपद्वारे एक मुलगी फसवून आपल्या जाळ्यात अडकवते. मुलीने त्याला घरी बोलावले, जिथे तिच्या मित्रांनी दरोड्याची योजना केली होती. मुलीच्या हाकेवर वृद्ध माणूस घरी पोहोचला तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या साथीदारांनी त्याला धमकावण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी या प्रकरणात तीन आरोपींना अटक केली आहे. डीसीपीने लोकांना ऑनलाईन फसवणुकीपासून वाचवण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करताना अधिक सावध राहण्याचे देखील सांगितले आहे. वृद्ध व्यक्तीला धमकावून मारहाण करण्यात आली आणि त्यांच्यावर दरोड्याचा हल्ला केला गेला. या घटनेने वृद्ध अत्यंत घाबरले होते, तरीही त्यांनी लगेच तक्रार केली नाही. मात्र दुसऱ्या दिवशी त्यांनी धाडस करून पोलीस स्टेशन गाठले आणि घटनेची कहाणी सांगितली. पोलिसांनी तक्रार नोंदवून संबंधित प्रकरणाची गंभीर तपासणी सुरू केली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींविरोधात कारवाई सुरू केली असून तांत्रिक सहाय्य घेऊन त्यांचा शोध सुरू आहे. आरोपींची ओळख पटविल्यानंतर पोलिसांनी छापा टाकून एका मुलीसह तीन दरोडेखोरांना अटक केली. डी सी पी विनोद मीना यांनी व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने लोकांनी ऑनलाईन मैत्री आणि सोशल मीडियावरील फसवणुकीपासून सावध राहायला पाहिजे. त्यांनी सांगितले, धूर्त दरोडेखोर लोकांना जाळ्यात अडकवण्यासाठी सापळे रचत आहेत, ज्यामुळे सायबर फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होऊ शकते. त्यांनी नागरिकांना फसवणुकीचे शिकार होण्यापासून वाचवण्यासाठी अधिक सतर्क आणि जागरूक राहणे गरजेचे आहे असं देखील सांगितलं आहे. या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.